नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नेपाळ भूकंपातल्या बळींची संख्या 2200वर, पावसामुळे बचाव आणि मदत कार्यात अडथळे येण्याची शक्यता. नेपाळसह भारताच्या अनेक राज्यात आजही भूकंपाचे हादरे, जीवितहानीचं वृत्त नाही. संकटग्रस्त नेपाळच्या पाठीशी भारत खंबीरपणे उभा, मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांची ग्वाही. महाराष्ट्रातील रेल्वेची कामं पूर्ण करण्यासाठी स्वतंत्र कंपनी स्थापन करण्याबाबतचा करार महिन्याभरातच, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. आणि युद्धभूमीवर अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या संरक्षण अधिकाऱ्यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते शौर्य पुरस्कारानं गौरव. आणि आता सविस्तर वृत्त. नेपाळमध्ये झालेल्या भीषण भूकंपातल्या बळींची संख्या आता 2200च्या पुढे गेली आहे. भूकंपग्रस्त भागात वेगानं बचाव आणि मदतकार्य सुरू असून ढिगारे उपसण्याचं काम अद्याप सुरू असल्यानं बळींची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यातच काही वेळापूर्वी नेपाळच्या अनेक भागात हलक्या पावसाला सुरुवात झाल्यानं मदतकार्य अधिकच बिकट होणार आहे. भूकंपामुळे झालेल्या हिमस्खलनात माउंट एव्हरेस्टवर गेलेल्या 22 गिर्यारोहकांचा मृत्यू झाला, तर 60हून अधिक गिर्यारोहक जखमी झाले. या भूकंपात नेपाळमधल्या पुरातन पशुपतीनाथ मंदिराची अंशतः पडझड झाली. दरम्यान आज दुपारीही नेपाळसह भारतात अनेक ठिकाणी पुन्हा भूकंपाचे हादरे जाणवले. या भूकंपाचं केंद्र नेपाळमधल्या कोडारी इथं होतं. 12:42 झालेल्या भूकंपाची तीव्रता रिक्टर स्केलवर 6.9 अशी नोंदवली गेली. भारतात नवी दिल्लीसह पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, ओरिसा, आसाम, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यात भूकंपाचे हादरे जाणवले. मात्र या भूकंपात कुठलीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. भूकंपग्रस्त भागात अडकलेल्या नागरिकांच्या सुटकेसाठी आणि बचाव कार्यासाठी भारतानं ऑपरेशन मैत्री अभियान सुरू केलं आहे. मात्र आज पुन्हा झालेल्या भूकंपानंतर भारतीय हवाई दलाचं बचाव कार्य काही काळासाठी स्थगित करण्यात आलं होतं. नेपाळमधून आतापर्यंत 500 भारतीयांची सुखरूप सुटका करण्यात आली असून इतर 1500 भारतीयांना लवकरच परत आणलं जाईल अशी माहिती संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिली. दरम्यान या भूकंपात बळी गेलेल्या भारतीयांच्या कुटुंबियांना केंद्र आणि संबंधित राज्य सरकारांनी आर्थिक मदत जाहीर केली आहे. या भूकंपात आतापर्यंत 62 भारतीयांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे.
नेपाळमध्ये अडकलेल्या भारतीयांची सुटका करण्याला केंद्र सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असून ऑपरेशन मैत्री अंतर्गत भूकंपग्रस्त भागात बचाव आणि मदतकार्य वेगानं सुरू आहे, अशी माहिती परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी आज दिली. आज नेपाळसह भारतात अनेक ठिकाणी झालेल्या भूकंपाच्या पार्श्वभूमीवर बचाव कार्याचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधानांनी उच्चस्तरीय बैठक बोलावली होती. या बैठकीनंतर जयशंकर यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची 10 पथकं नेपाळमध्ये कार्यरत असून आणखी 6 पथकं लवकरच पाठवली जातील. आतापर्यंत भूकंपग्रस्त भागात 15 टन पाणी, 2 टन औषधं आणि खाद्यपदार्थांचा पुरवठा करण्यात आला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. बचाव कार्यासाठी MI प्रकारातील 6 हेलिकॉप्टर्स रवाना करण्यात आली आहेत. हवाई मार्गासोबतच रस्ते वाहतुकीतूनही बचाव कार्य सुरू झालं असून काठमांडूकडे जाणारे 2 रस्ते खुले करण्यात आले आहेत. या मार्गानं 35 बसेसच्या माध्यमातून भारतीयांना परत आणलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. आज 530 भारतीयांना नेपाळमधून सुरक्षित परत आणलं जात आहे, अशी माहिती जयशंकर यांनी दिली. या बैठकीला गृहमंत्री राजनाथ सिंग, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्यासह अनेक मंत्री आणि उच्चस्तरीय अधिकारी उपस्थित होते. भूकंपग्रस्त नेपाळमध्ये अडकलेल्या राज्यातल्या सुमारे 280 पर्यटकांना आज सुखरूपपणे दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनात आणण्यात आलं. महाराष्ट्र सदनातल्या अधिकाऱ्यांनी दूरदर्शनला ही माहिती दिली. पर्यटकांच्या माहितीसाठी दिल्लीत महाराष्ट्र सदनात विशेष मदत केंद्र स्थापन करण्यात आलं असून त्याचा दूरध्वनी क्रमांक 011 2338 0325 असा आहे, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयानं दिली. दरम्यान नेपाळमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातल्या पर्यटकांच्या सुरक्षित सुटकेसाठी राज्य शासन सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला दिली आहे.
आपण नेपाळमध्ये जे महाराष्ट्रातले आपले बांधव अडकलेले आहेत त्यांच्या संदर्भात हेल्पलाईन सुरू केली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांना आयडेंटिफाय करण्याचं काम चालू आहे. जवळजवळ 1200 लोक महाराष्ट्रातले यांच्याशी कुठल्या ना कुठल्या कारणाने त्यांच्या नातेवाईकांनी वगैरे संपर्क साधून त्यांची नोंदणी आपल्याकडे केली आहे. म्हणजे 1200 लोकांच्या संदर्भातली माहिती आपल्याला मिळाली आहे. 400 लोकांची आपला थेट संपर्क आला आहे, ज्यांना आपण परत आणण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. जवळपास 1500 लोक आता काठमांडूच्या एअरपोर्टवर आहे, ज्यात बऱ्यापैकी महाराष्ट्रातले लोक आहेत. तो नेमका आकडा आता तिथनं घेणं शक्य नाही आहे, पण ते परत आल्यानंतरच लक्षात येईल. आलेल्या सगळ्या लोकांची महाराष्ट्र सदनला देखील आपण राहायची व्यवस्था केलेली आहे आणि ज्यांना आवश्यक असेल त्यांना म्हणजे त्या ठिकाणी त्यांची राहण्याची, खाण्याची वगैरे सगळी आपण मोफत व्यवस्था करतोय. आवश्यक असेल त्यांना ट्रेनची तिकीटं देखील आपणच काढून देतोय, जेणेकरून, कारण आता अशा परिस्थितीत त्यांचे पैसे संपले असण्याची शक्यता आहे, तर त्यांना तिकीटं वगैरे काढून ते आपापल्या गावी जातील असा प्रयत्न आहे. सातत्याने मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स सोबत आम्ही संपर्क साधून आहोत. मी स्वतः लक्ष देऊन आहे आणि काही मेसेज डायरेक्टली आम्हाला मिळतात, ते आम्ही इमिजिएट फॉरवर्ड करतोय आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या थ्रू त्या ठिकाणी कॉर्डिनेशन करण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर पूर्णपणे राज्य सरकार अलर्ट आहे.
नेपाळमधल्या भूकंपाची कारणं आणि आपत्कालीन व्यवस्था या संदर्भात चर्चा करण्यासाठी भूगर्भशास्त्रज्ञ SM Ingole आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार इंगोले सर, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आपण बघितलं की कालही नेपाळमध्ये 2 भूकंपाचे धक्के जाणवले आणि आज सुद्धा एक तिसरा धक्का जाणवला. त्याचा काही परिणाम आपल्याला भारतातल्या पण काही राज्यांना जाणवला. तर नेमका हा जो भूकंप होतो आणि जे धक्के जाणवतात तर ते कोणत्या कारणामुळे होत असावे?
ॲक्च्युली हे भूकंप जे होतात त्याचं मी थोडंसं विश्लेषण देतो की आपला जो पृथ्वीचा पृष्ठभाग आहे तो डिफरंट प्लेट्सनी बनला आहे. त्याला काय म्हणतात टेक्टॉनिक प्लेट्स. आणि ह्या त्या ज्या प्लेट्स असतात त्या आपल्या पृथ्वीचा जो अंतर्भाग ज्याच्यात मोल्टन लावा त्याच्यावर तरंगत असतात आणि जेव्हा ह्या तरंगतात तेव्हा ते एकमेकाला घर्षण करतात आणि जेव्हा ह्या घर्षण करतात तेव्हा फार त्याच्यात स्ट्रेसेस डेव्हलप होतात आणि फार एनर्जी डेव्हलप होते. आणि ही जर एनर्जी जर आपल्या त्या तिथले जे रॉक्स आहेत त्याच्या ब्रेकिंग स्ट्रेसचं जास्त असलं तर ती एनर्जी रिलीज होते आणि ही एनर्जी रिलीज मग ती in the form of waves, त्याला म्हणतो आपण जसं समुद्रात लाटा असतात त्याप्रमाणे ह्या वेव्स त्या आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत जातात आणि आपल्या त्याच्यामुळे जे व्हायब्रेशन क्रिएट होतात ते आपल्याला फील होतात जर आपण बिल्डिंगमध्ये असलो किंवा रोडवर असलो तर हा आहे की भूकंप का होतात. मग एकदा ज्या प्लेट्स त्या अगेन त्या रिॲडजस्टमेंट करायला बघतात, त्याच्यामध्ये रिओरिएंटेशन, रिॲडजस्टमेंट, रिअलाइनमेंट ह्याच्यामुळे परत त्या ओरिजिनल पोझिशनवर यायला बघतात तेव्हा परत स्ट्रेस डेव्हलप होतो आणि त्याच्यामुळे नंतर आफ्टर शॉक्स होतात. त्याच्यामुळे पहिला जो आता नेपाळचा जो भूकंप झाला 7.9 मॅग्निट्यूडचा तो मेन शॉक होता आणि त्याच्यानंतर जे येत आहे परत भूकंपाचे धक्के ते ह्याला आपण आफ्टर शॉक म्हणून होत आहे. आणि जसं भूजच्या वेळेस बघितलं की आपला मेन अर्थक्वेक आला त्याच्यानंतर जानेवारीमध्ये आला होता आणि परत मार्चपर्यंत ते आफ्टर शॉक्स येत होते. त्याप्रमाणे इथेही आता जो अर्थक्वेक झाला आहे, भूकंप झाला आहे, हे आफ्टर शॉक येत राहतील. पण याच्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आफ्टर शॉक म्हणजे हा ते 6.6, 6.9 मॅग्निट्यूडचे म्हणजे फार मोठ्या याचे, म्हणजे जसं आपला कोयनाचा बघितला 6.7 होता, लातूरचा बघितला 6.3 मॅग्निट्यूडचा, ह्याच्यापेक्षाही मोठ्या याचे आणि आफ्टर शॉक येत आहे. म्हणजे after shock is equal to main shock म्हणजे असं म्हणावं लागेल.
बरं, आता आपण सांगितलं की जशा लाटा समुद्रामध्ये उसळतात तसं भूगर्भामध्ये हालचाली होत असतात, परंतु याचा अंदाज आपल्याला काही आधी येऊ शकतो का, किंवा अशी काही तंत्रप्रणाली, यंत्रनिर्मिती असं काही आहे का की ज्या योगे आपल्याला हे जे खाली जे भूगर्भाच्या आत जी हालचाल चालू आहे त्याचा काही अंदाज येऊ शकतो का?
आता म्हणजे अर्थक्वेक मॉनिटरिंग असं नवीन शास्त्र हे टेक्नॉलॉजी आली आहे, ज्याच्याने आपण जनरली काय होतं की भूकंप जर 4 किंवा ह्याच्या मॅग्निट्यूड जास्त असला तर आपल्याला फील होतो, म्हणजे आपल्याला जाणवतो, पण त्याच्या खालचे असेल तर ते आपल्याला जाणवत नाही. तर आता मायक्रो अर्थक्वेक मॉनिटरिंग म्हणून
तंत्रप्रणाली,
तंत्रप्रणाली आली आहे की ज्याच्याने इवन लेस दॅन 3 मॅग्निट्यूड पण आपण आहे, तर त्याच्यामुळे आपल्या कुठल्या झोनमध्ये, कुठल्या एरियामध्ये अर्थक्वेक प्रभावित आहे ते आपल्याला कळू शकतं आणि मग त्याप्रमाणे आपण ते
त्याचा अंदाज बांधायचा,
त्याचा अंदाज घेऊन पुढची
कार्यवाही आपल्याला बरं, परंतु आपण जर भारताचा विचार केला तर भारताच्या दृष्टीने अशी कोणती भूकंप प्रवण क्षेत्र आहेत भारतामध्ये?
कार्यवाही करता येते. जे आपण भारताचं असं बघितलं आहे तर IS 1893 जो इंडियन स्टँडर्ड कोड आहे त्याच्याप्रमाणे भारताला 4 भूकंप प्रभावित झोनमध्ये डिवाईड केलं आहे, म्हणजे झोन 2, 3, 4, 5. हा झोन 5 जो आहे तो सगळ्यात भीषण तीव्रतेचा आणि त्याच्यामध्ये मोस्टली हिमालयाचा तो रिजन, नॉर्थ ईस्ट भारत, तसाच हा भुज कच्छचा रिजन आहे त्याच्यामध्ये ते येतं. आणि जसं जसं झोन 5चं म्हणजे झोन 2 पर्यंत भूकंपाची तीव्रता कमी आणि कमी होत असते.
बरं, म्हणजे उलट्या दिशेने आलं, जेवढा 5 मध्ये सगळ्यात जास्ती याची शक्यता असते.
हां, करेक्ट.
आपण महाराष्ट्राचा विचार केला तर कोयनेचा पण भूकंप आपण असं बघतो की बऱ्याच वेळेला तिथे अशी बातमी येते की कोयनेला भूकंप झाला आहे, तर ते कुठल्या प्रवण क्षेत्रामध्ये येतं मग?
आपलं कोयना झोन 4मध्ये तसं येत आहे, म्हणजे 4 झोन 4मध्ये चालेल.
4 च्या बरं, आता ही जर दुर्घटना घडली तिथे काय निसर्गाचा प्रकोप असतो तो, परंतु अशी एखादी जर दुर्घटना घडली तर केंद्र शासनाच्या दृष्टीने किंवा राज्य शासनाच्या दृष्टीने अगदी खालच्या पातळीवर केलं तर आपण जिल्हा परिषद म्हणू किंवा ग्रामपंचायत, तर अशा ज्या स्थानिक तिथले जे कार्य असतं बघणारी जी आपली एकूणच व्यवस्था आहे तर त्यांनी कशा प्रकारे काळजी घेणं जरुरी आहे असं वाटतं?
बरोबर. ॲक्च्युली ह्या आपल्याकडे ही डिस्ट्रिक्ट डिझास्टर अथॉरिटी आहे, पण मला काय वाटतं की म्हणजे डिस्ट्रिक्टमध्ये असेल, finally it boils down to म्हणजे ग्रासरूटपर्यंत यायला पाहिजे. म्हणजे डिस्ट्रिक्ट म्हणजे त्याच्यासाठी आपले communication facility, transport facility, medical facility, त्याचप्रमाणे अन्नधान्य, म्हणजे हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि पण ही जसं आपण म्हणजे फायर टेस्टिंग, फायर ब्रिगेडची टेस्टिंग हे करता, म्हणजे आग लागल्यावर कसं मॉकअप ड्रिल करतो, तशी ह्याबाबत सुद्धा म्हणजे भूकंपाच्या वेळेसही वेळोवेळी असं करता
मी अशी दुर्घटना घडली तर आपत्कालीन व्यवस्थापन कसं असावं या दृष्टीने तयारी करणं जरुरी आहे.
कसं असेल आणि तयारी करणं मला वाटतं.
परंतु आपण एक असं बघितलं की जेव्हा एखाद्या शहरांचा विकास होतो तेव्हा गृहनिर्माण संस्था असतील किंवा बंगले बांधणं असेल, एखाद्या मोठ्या इमारती, मॉल्स बांधले जातात, तर ते निर्माण करत असताना हे भूकंप विरोधी अशा प्रकारे कशा प्रकारे काळजी घेणं जरुरी आहे?
त्यासाठी मी आताच ज्याप्रमाणे सांगितलं की त्यासाठी म्हणजे भूकंप विरोधी, त्याला आपण अर्थक्वेक रेझिस्टंट डिझाईन म्हणतो, ह्यासाठी आपल्याकडे IS 1893 code दिला आहे. त्याच्यात आपण म्हणजे नॉर्मल जर डिझाईन करायचं म्हणजे आपल्या बिल्डिंगचं वेट त्याप्रमाणे डिझाईन करतो, पण जेव्हा भूकंप येतो त्या म्हणजे ग्रॅव्हिटी लोडिंगच्यापेक्षा एक हॉरिझॉन्टल लोड जे असतं ते येतं आणि त्याच्यासाठी मग ते फाउंडेशन आणि ते कॉलम्स आणि ते रिइन्फोर्समेंट ते जे असतं म्हणजे बिल्डिंग डिझाईनसाठी ते जास्त लागतं कम्पेअर्ड टू नॉर्मल डिझाईन. तर आणि मग जेव्हा आपण कोणी बिल्डिंग जेव्हा बांधतो तेव्हा ती सिमेट्रिक स्ट्रक्चर असायला पाहिजे, त्यात ऑफसेट जास्त नको. त्याचप्रमाणे आपण आजकाल कार पार्किंग स्टील पार्किंग करतो, पण तिथल्या ज्या वॉल्स असतात त्या आपण काढून टाकतो, मग ते स्ट्रक्चर वीक होतं बेसिकली. तर ते ह्या सगळ्या गोष्टी आपण आणि रिइन्फोर्समेंट आणि हे करताना ते इम्प्लिमेंट झालं तेही इम्पॉर्टंट आहे. म्हणजे फक्त डिझाईन करून फक्त फायदा नाही आहे, पण ते ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन प्रॅक्टिसमध्ये आलं पाहिजे, ते फार जरुरीचं आहे.
बरं बरं, म्हणजे नुसतेच निर्णय घेतले नाही, ते प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, म्हणजे अशी दुर्घटना घडणार नाही.
बरोबर.
परंतु एकूणच हे भूगर्भाच्या ज्या हालचाली आहेत त्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्याकडे काही संशोधन असं विशेष चालू आहे?
म्हणजे असं ह्याच्यात सांगायचं म्हणजे आता NGRI, National Geophysical Research Institute Hyderabad आहे, आपल्या कोयना अर्थक्वेकच्या तिथे ते आता 1.5 किलोमीटर बोरहोल करत आहे, तर भूगर्भाच्या आतमध्ये काय होतं त्याचाच ते अभ्यास करत आहे. पण त्याच्यामुळे अर्थक्वेकची म्हणजे भूकंपाची तीव्रता कमी होईल हे काही त्याच्यात सांगता येत नाही आहे, अंदाज तरी.
पण निदान आपल्याला अंदाज येऊ शकेल आणि जो संभाव्य धोका आहे तो काही प्रमाणात तरी नक्की आपल्याला टाळता येईल. आज आपण इथे आलात आणि या भूकंप आणि एकूणच त्या शास्त्राविषयीची माहिती दिली त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. आता वळूयात उर्वरित बातम्यांकडे. नेपाळमध्ये आलेल्या भीषण भूकंपामुळे सगळं जग हादरलं असून भारत भूकंपग्रस्तांची सुटका आणि मदतकार्यात सर्वतोपरी मदत करेल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. मन की बात या आकाशवाणीवरच्या कार्यक्रमातून त्यांनी आज जनतेशी संवाद साधला. नेपाळ या संकटातून नक्कीच बाहेर पडेल, मानवतेची शक्ती असीम असते, ही शक्तीच आपल्याला संकटकाळी मदत करेल अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली. हिंसाचारग्रस्त येमेनमधून गेल्या महिन्यात आपण सुमारे 6,500 नागरिकांना आणि 48 देशातल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढलं. परराष्ट्र मंत्रालय आणि तिन्ही सैन्य दलांनी अतिशय जबाबदारीनं ही कामगिरी यशस्वी केली, त्याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं. सरकारनं या महिन्यात घेतलेल्या दोन निर्णयांची माहितीही त्यांनी यावेळी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीचं औचित्य साधून इंदू मिलची जागा डॉक्टर आंबेडकर स्मारकासाठी देणं आणि दिल्लीत डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय अध्यासन केंद्राची पायाभरणी यातून डॉक्टर आंबेडकरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सरकारचा मानस असल्याचं पंतप्रधान म्हणाले. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील भारतीय संघाच्या पराभवाच्या पार्श्वभूमीवर बोलताना कुठल्याही खेळात पराभव झाल्यानंतर आपल्या खेळाडूंवर अशी टीका करण्यापेक्षा संकटात त्यांची साथ देण्याची वृत्ती असायला हवी असा सल्ला मोदी यांनी दिला.
महाराष्ट्रातील रेल्वेची कामं पूर्ण करण्यासाठी स्वतंत्र कंपनी स्थापन करण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्यानं येत्या महिन्याभरात याबाबतचा करार महाराष्ट्राशी केला जाईल, अशी माहिती रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिली.
मी गडचिरोलीमध्ये देखील आपण एक प्रकल्प हातात घेतोय, कारण नक्षलवादी एरिया आहे. आणि खास करून हे सगळं केल्यानंतर देखील अजून काय करायचं असेल तर त्यासाठी महाराष्ट्र सरकारबरोबर आपण एक वेगळी कंपनी फॉर्म करतोय आणि त्याची ऑलरेडी MOU sign झालंय. आता कंपनी फॉर्म होईल, ती आणखी एक महिन्याच्या भरातच देवेंद्र फडणवीस आणि आम्ही ती चालू करू. त्यामुळे आणखीन महाराष्ट्रातले प्रकल्प की जे पूर्वी कधीही अंमलात आले नसते, म्हणजे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला एक रेल्वे मिळाली निराळी.
देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीनं सर्व सीमांपर्यंत संरक्षण खात्याच्या मदतीनं रेल्वे नेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नवी दिल्ली इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जम्मू काश्मीरमध्ये रेल्वे उभारण्याचं अवघड कार्य कोकण रेल्वे करत असून हे काम पाहण्यासाठी कोकणातल्या पत्रकारांचा विशेष दौरा रेल्वे मंत्रालयानं आयोजित केला होता. त्यानंतर ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. भारतातील प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रेल्वेचा वेग ताशी 150 किलोमीटरपर्यंत नेण्याचा मानस असल्याचंही ते म्हणाले. येत्या 5 वर्षात प्रत्येक भारतीयाला आदर वाटेल अशी कामगिरी करण्यावर रेल्वे मंत्रालय आणि केंद्र सरकारचा भर राहील, असंही प्रभू म्हणाले. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज सैन्य दलातल्या शौर्य आणि विशिष्ट सेवा पुरस्कारांचं वितरण झालं. नायब सुभेदार कोश बहादूर गुरंग यांना तसंच सुभेदार अजय वर्धन यांना मरणोत्तर कीर्तिचक्र प्रदान करण्यात आलं. तसंच युद्धकाळात अतुलनीय पराक्रम शौर्य गाजवल्याबद्दल संरक्षण दलातल्या 11 जणांना शौर्यचक्रानं गौरवण्यात आलं. 5 जणांना हे पुरस्कार मरणोत्तर प्रदान करण्यात आले. याशिवाय सैन्य दलातल्या 14 ज्येष्ठ अधिकाऱ्यांना पद्मविशिष्ट सेवा पदकं, 26 अतिविशिष्ट सेवा पदकानं गौरवण्यात आलं. या अधिकाऱ्यांमध्ये air marshal Sunil Soman, air marshal Arun Garud यांना परमविशिष्ट सेवा पदक, तर vice admiral Dinesh Deshpande, air commodore Suryakant Chaphekar, air commodore Prashant Patange या अधिकाऱ्यांना अतिविशिष्ट सेवा पदकानं गौरवण्यात आलं. तृतीयपंथीयांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्या समाजाला आता होते आहे. जगताना त्यांना मूलभूत हक्क, समानता मिळायला हवी, त्याबद्दलही जागरूकता निर्माण होताना दिसतीये.
तृतीयपंथीयांना आपल्या समाजात मान्यता नाही हे उघड सत्य आहे. ते स्त्री किंवा पुरुष नसले तरी मानव आहेतच की, त्यांनाही मानवी भावभावना आहेतच. समाजानं अव्हेरल्यामुळे होणारं दुःख मोकळेपणानं त्यांना व्यक्तही करता येत नाही. समाज तर नाकारतोच, पण घरातूनही नाकारलं जातं. पण हा आक्रोश व्यक्त करायला कोणाचाच खांदा मिळत नाही.
समाजानंच नाकारल्यामुळे शिक्षण नाही, शिक्षण नाही म्हणून नोकरी नाही, पर्यायानं प्रतिष्ठेचा पैसा नाही, कोणाचाही आधार नाही. मग स्वतःला जगवण्यासाठी सुरू होतो एक विदारक संघर्ष. या तृतीयपंथीयांना मानव म्हणून काही मूलभूत हक्क मिळावे यासाठी बऱ्याच संघटना अनेक वर्ष प्रयत्नशील आहेत. एप्रिल 2014 मध्ये सुप्रीम कोर्टानं तृतीयपंथीयांना थर्ड जेंडर म्हणून मान्यता दिली. तर दोनच दिवसांपूर्वी तृतीयपंथीयांच्या हक्काचं संरक्षण करणारं खासगी विधेयक राज्यसभेत एकमतानं मंजूर झालं. तृतीयपंथीयांच्या जीवनात आशेचा किरण नक्कीच निर्माण झाला आहे असं म्हणायला हरकत नाही.
तृतीयपंथीयांच्या हक्कांचं संरक्षण करणारं खाजगी विधेयकाच्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते हरीश सदानी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
आपल्याला माहिती आहे, दोनच दिवसापूर्वी राज्यसभेत हे तृतीयपंथांविषयीचं एक खाजगी विधेयक सर्वसहमतीनं संमत करण्यात आलं. आता पुढे ते लोकसभेतही जाईल. तर हे जे विधेयक संमत करण्यात आलेलं आहे त्यातील तरतुदी नेमक्या काय आहेत?
हे जे विधेयक संमत करण्यात आलं त्यामध्ये एक वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने जे घटनात्मक आणि कायदेविषयक हक्क तृतीयपंथीयांचे आहेत त्यावर शिक्कामोर्तब तर केलंच आहे, पण त्या अनुषंगाने 4-5 गोष्टी सांगितल्या आहेत की शैक्षणिक बाबतीत जर एखाद्या तृतीयपंथीय व्यक्तीला त्यांचं शिक्षण अर्धवट राहिलेलं असेल तर ते पूर्ण करावं किंवा त्यांना पुढचं शिक्षण घ्यायचं आहे त्यासाठी सोयी असायला हव्या. त्याचप्रमाणे रोजगार, स्वयंरोजगार असेल किंवा नोकरी करायची असेल किंवा स्वयंरोजगारातनं त्यांनी काही प्रॉडक्ट्स निर्मिलेले असतील तर ते मार्केटिंगसाठी सुद्धा त्यांना सहकार्य मिळायला हवं. इतकंच नव्हे तर अगदी एखाद्या सर्जरीपासून ते वैद्यकीय सेवा त्यांना हवी ती मिळण्याचा अधिकार आहे. पण याचबरोबर असं सुद्धा या बिलमध्ये आहे की जसं राष्ट्रीय महिला आयोग आहे त्याप्रमाणे राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर असा आयोग असायला हवा जो तृतीयपंथीयांच्या हक्कांसाठी, त्यांच्या हक्कांच्या रक्षणासाठी काम करेल, तक्रार निवारणासाठी काम करेल आणि त्याचबरोबर काही विशेष कोर्टसुद्धा तृतीयपंथीयांसाठी असायला हवे. तर ह्या महत्त्वाच्या तरतुदी या बिलमध्ये आहेत.
बरं, आपण बघतो की कुठल्याही व्यक्तीने जर शिक्षण घेतलं तर त्याची प्रगती होते, त्याला एकूणच समाजापुढे मानानं जगता येतं. तर आत्ता हे जे विधेयक आपलं राज्यसभेत पास झालेलं आहे, तर विशेषतः शैक्षणिक क्षेत्रात अशा लोकांना समानतेची संधी उपलब्ध व्हावी यासाठी तुमच्या दृष्टीने कोणते उपाय होणं गरजेचं आहे?
मला असं वाटतं की शिक्षणाचा जो मूलभूत हक्क आहे तो प्रत्येक नागरिकाला मिळायला हवा आणि जर आपण तृतीयपंथीयांना समान नागरिक या दृष्टीने जर केंद्र सरकार आणि त्यापूर्वी सर्वोच्च न्यायालय हे जर म्हणतंय तर हवं ते शिक्षण कधीही सुटलेलं असेल तर ते पूर्ण करणं, पुढचं शिक्षण घ्यायचं तर ते करावं, यासाठी सगळ्यांनी त्यांना आपल्या सह अध्यायी म्हणून शाळेत असणारे, कॉलेजात असणारे त्यांनी त्याकडे पाहावं. पण त्यासाठी मला असं वाटतं लिंगभाव हा जो जेंडर ज्याला म्हणतो, तर लिंगभाव समानतेविषयीचं जे शिक्षण आहे ते शाळा शाळांमधून मिळायला हवं, त्याबद्दल खुलेपणाने चर्चा व्हायला हवी, तरच आपल्याला नॉर्मल इतरांसाठी असणाऱ्या शाळा कॉलेजेस यामध्ये तृतीयपंथीय अभ्यास करू शकतील, अध्यापन करू शकतील.
बरं, हा एक भाग झाला की त्यांनी शिक्षण घेतलं, समजा चांगल्या प्रकारची डिग्री त्यांनी मिळवली, तरीसुद्धा पुढे आयुष्यात स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, एक स्वतःचा चरितार्थ चालवण्यासाठी एकूणच रोजगार त्याला मिळाला पाहिजे किंवा त्याला जर नोकरी करायची असेल तर मग ती सेवा क्षेत्रातली का असेना, तर अशा क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी त्यांचा सहभाग जो आहे तो आपल्याला कशा प्रकारे मग वाढवता येईल?
आत्ता खरं तर या बिलमध्ये असंही म्हटलेलं आहे की सरकारी व्यवसायाच्या ठिकाणी सरकारी नोकऱ्यांमध्ये 2% आरक्षण असायला हवं आणि खाजगी संस्थांनी सुद्धा त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं. मग मला असं वाटतं की टक्केवारी जरी ठेवली की त्यांना 2%, पण प्रश्न आहे मानसिकतेचा की ज्याप्रमाणे इतरांना रोजगार मिळण्याचा अधिकार आहे, व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, त्या दृष्टीने जर ते स्वतःहून काही व्यवसाय करत असतील तर ते त्यांच्या व्यवसायातनं काही निर्मिती होत असेल, काही प्रोडक्ट्स होत असेल, तर त्यांना कसं मोटिवेट आणि प्रोत्साहन द्यावं ह्यापासून प्रत्येकाने शासनापासून ते अगदी प्रायव्हेट सेक्टरमधल्यांनी पुढाकार घ्यायला हवा.
बरोबर. आपण आत्ता विचार केला की त्यांचं शिक्षण समजा आहे, रोजगार आहे किंवा त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, तर आपली जे एकूण भारतीय राज्यघटना अशी आहे की त्यांना जो घटनेने दिलेला अधिकार आहे किंवा कायद्याने ज्यांना जे मिळालेले हक्क आहेत की सर्वांनी समानतेची जी आपली एकूणच देशाची, आपल्या राष्ट्राची जी थोर परंपरा आहे, त्या दृष्टीने हे सर्व हक्क त्यांना देण्यासाठी, त्यांना मिळवण्यासाठी जे समाजातील इतर घटक आहेत, समाज जो आहे, त्यांनी अशा व्यक्तींशी कशा प्रकारे आपलं वागणूक त्यांच्याशी ठेवली पाहिजे?
मला असं वाटतं की त्यांना जेव्हा आपण नागरिक म्हणून मान्यता देणार आहोत तर ते मान्यता देताना एक जो त्यांच्याबद्दलचा ॲक्सेप्टन्स आहे हा टप्प्याटप्प्याने होणार आहे. आपल्या त्यांच्याबद्दल असणारे गैरसमज, अर्धवट माहिती किंवा एखाद दुसऱ्या अनुभवांना आपण त्या पूर्ण समुदायाला लेबल लावणं हे न करता आपण त्यांच्याशी चर्चा, संवाद करून एखाद्या ट्रॅफिक सिग्नलवर उद्या जर समजा एखादा हिजडा काही भीक मागतोय तर तो का मागतोय, त्यांनी काही शिक्षण केलेलं असतं, त्याला काही पर्याय असतो का, ह्याबद्दल जोपर्यंत आपण एक खुल्या मनाने त्यांच्याशी एक संवाद करू, त्यांच्याबद्दल अधिक जाणू, मग त्या भिंती हळूहळू दूर होतील आणि त्यांना एक माणूस म्हणून जो दर्जा द्यायला हवा तो होईल. ज्या घरामध्ये, कुटुंबियांमध्ये एखादा मुलगा तृतीयपंथी होऊ इच्छितो तर त्याला त्याविषयीचा कदाचित कुटुंबियांना तो धक्का असेल, जसं त्या व्यक्तीला धक्का आहे. मग मला वाटते पालकांसाठी काउन्सिलिंग, इतर फॅसिलिटी असायला हव्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकार याविषयी धोरण करेल, केंद्र सरकार करेल, राज्य सरकार करेल, कारण आरोग्य आणि इतर गोष्टी राज्याच्या अखत्यारीत आहेत. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं एक जनजागृती जी सरकारने करणं अभिप्रेत आहे, या बिलाने पण म्हटलेलं आहे, पण त्या जनजागृतीबरोबर सामान्य लोकांनी त्यांना ॲक्सेप्ट करावं यासाठी एक चर्चा.
करणं हे सर्वात जास्ती म्हणजे ती एक व्यक्ती आहे आणि आपलाच एक नागरिक आहे, आपला अशा प्रकारे सगळ्यांनीच बघणं जरुरी आहे.
अगदी बरोबर.
आज आपण इथे आलात आणि आपले हे जे मतं व्यक्त केलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. वळूयात उर्वरित बातम्यांकडे. पाण्याच्या स्रोताविषयी अजून बरंच संशोधन बाकी असून संशोधकांना त्यासाठी मोठा पल्ला गाठायचा आहे असं मत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे जलतज्ज्ञ डॉक्टर माधव चितळे यांनी व्यक्त केलं. मराठी विज्ञान परिषदेच्या 49व्या वर्धापन दिनानिमित्त आज मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. थोड्या अवधीत जास्त पडणारा पाऊस हा जमिनीत मुरत नाही, त्यामुळे विहिरी, तलाव यासह अनेक जलस्रोतांमध्ये पाण्याचा तुटवडा जाणवतो. त्याचबरोबर स्वच्छतेसाठी मोठ्या प्रमाणावर पाण्याचा वापर होत असल्यानं पिण्यासाठी आणि शेतीसाठी पुरेसं पाणी उपलब्ध होत नाही असंही ते म्हणाले. मराठी विज्ञान परिषदेच्या कार्याचा आढावाही यावेळी घेण्यात आला. परिषदेचे कार्यवाह अ. पान देशपांडे, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकरही यावेळी उपस्थित होते. अनुसूचित जाती उपाययोजनेच्या 8,540 कोटी रुपयांच्या अनुशेषाची रक्कम त्वरित उपलब्ध करून देण्यासाठी आपण लवकरच मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं खासदार अमर साबळे यांनी सांगितलं. ते आज उस्मानाबाद इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. उस्मानाबाद जिल्ह्यातील कसबे तडवला हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं गाव दत्तक घेऊन या गावाचा विकास करणार असून एक स्मारकही उभारणार असल्याचं साबळे यावेळी म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंबडवे हे मूळ गाव खासदार दत्तक योजनेतून दत्तक घेत असल्याचंही साबळे यांनी यावेळी सांगितलं. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. उर्वरित राज्यात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वाधिक तापमान मालेगाव इथं 42.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 24, नागपूर 41 आणि 25, पुणे 39 आणि 18, औरंगाबाद 39 आणि 24, नाशिक 39 आणि 19, कोल्हापूर 37 आणि 21, रत्नागिरी 32 आणि 23, सोलापूर 41 आणि 24 आणि अमरावती कमाल 40 आणि किमान 24 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
नेपाळ भूकंपातल्या बळींची संख्या 2200वर. पावसामुळे बचाव आणि मदत कार्यात अडथळे येण्याची शक्यता. नेपाळसह भारताच्या अनेक राज्यात आजही भूकंपाचे हादरे, जीवितहानीचं वृत्त नाही. संकटग्रस्त नेपाळच्या पाठीशी भारत खंबीरपणे उभा, मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांची ग्वाही. महाराष्ट्रातील रेल्वेची कामं पूर्ण करण्यासाठी स्वतंत्र कंपनी स्थापन करण्याबाबतचा करार महिन्याभरातच, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू. आणि युद्धभूमीवर अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या संरक्षण अधिकाऱ्यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते शौर्य पुरस्कारानं गौरव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.